नमस्कार, ब्लॉग थंडरमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो मित्रांनो संपूर्ण भारतामध्ये आता निवडणुकीचे इलेक्शन वगैरे चालू होतील. संपूर्ण Maharashtra मध्ये, भारतामध्ये प्रत्येक ठिकाणी, काही जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये, पूर्ण देशामध्ये इलेक्शनचा माहोल चालू होऊन जाईल. त्याच्यामध्येच मला काही गोष्टी विचारायच्या होत्या, काही गोष्टी सांगायच्या होत्या, म्हणून आता मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी संपूर्ण Maharashtra मधील रिक्षा चालकांना विचारणार आहे की आपण रिक्षा चालकांच्या हितासाठी कधी आपण काम करणार आहोत, कधी आपण रिक्षा चालकांच्या हितासाठी आपण एकत्र येऊन आपल्या ज्या मागण्या आहेत त्या कधी पूर्ण करून घेणार आहोत. संपूर्ण Maharashtra मध्ये जर तुम्ही परिस्थिती बघितली तर संपूर्ण Maharashtra मध्ये परिस्थिती अशी आहे रिक्षा चालकांची की अक्षरशः पाचशे ते साडेपाचशे ते सहाशे रुपये धंदा इतपतही धंदा होत नाही आहे. संपूर्ण Maharashtra मध्ये रिक्षा चालकांची परिस्थिती एवढी बेकार अवस्थेत अवस्थेत आहे की या गोष्टीकडे कोणताही राजकीय पक्ष, राजकीय नेता या संघटना लक्ष देत नाहीत. कधीकधी दुःख होत असतं की रिक्षा चालकांच्या हितासाठी कोणीच उभं राहत नाही, रिक्षा चालकांच्या प्रश्नासाठी कोणीच पुढे येत नाही. आता बरेच दिवस झालं Maharashtra मध्ये परमिट चालू आहेत. या परमिटां परमिट चालू असल्याकारणाने दिवसेंदिवस auto rickshaw च्या संख्येमध्ये वाढ होत चाललेली आहे. ही वाढ बहुतेकदा रिक्षा चालकांच्या खिशावरती भार पडत आहे. अशा गोष्टींमुळे रिक्षा चालकांवरती उपासमारीची वेळसुद्धा आलेली आहे. तर मित्रांनो, संपूर्ण Maharashtra मध्ये परिस्थिती बिकट रिक्षावाल्यांची आहे. परमिट चालू आहेत, अनलिगल गाड्या चालू आहेत, ज्यांच्याकडे लायसन नाही त्याही गाडी तेही लोक गाडी चालवतात. आणि रोडवरती जर आलो रिक्षा घेऊन तर रोडवरती आल्या आल्याच पाचशे रुपये पावती. आता मला तुम्ही सांगा, जर एखाद्या पॅसेंजरने आपल्याला हात दाखवला रोडवरतीच तर आपल्याला थांबवणं भाग आहे. आपण ती रिक्ष आपली रिक्षा घेऊन त्या ठिकाणी रो रोडच्या बाजूस किंवा र रस्त्यालगत गाडी लावून उभ्या उभं उभं राहतो, पॅसेंजर बसवतो. त्यानंतर आपल्यावरती पाचशे रुपयाची दंडात्मक कारवाई हो- होते किंवा अनेक प्रकारच्या कारवाई होत असतात. रिक्षा चालकांवरती जो अन्याय होत आहे तो कोण खोडून काढणार आहे? आता पालघर जिल्ह्याचंच जर बोललं तर रिक्षा चालकांना पासिंगसाठी चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर लांब स्वतःची रिक्षा घेऊन जायला लागतं. दिवसाचा सातशे ते आठशे रुपयाचा धंदा द धंद्याचं नुकसान करून त्या ठिकाणी जावं लागतं. अख्खा दिवस वाया जातो. आमच्या पालघर तालुक्यामध्ये या ठिकाणी लायसनचं काम केलं जातं, मोटरसायकल पासिंग केल्या जातात, अनेक प्रकारचं आर टी ओच्या माध्यमातून कामं केली जातात, पण रिक्षाचं पासिंगची कामं या तालुक्याच्या ठिकाणी होत नाही. रिक्षा चालकांना सर्वात मोठा त्रास विरार विरार या ठिकाणी कार्यालयात जाऊन पासिंग करून घ्यावं लागतं. रिक्षा चालकांना जीव हातात घालून हायवेने त्या ठिकाणी जावं लागतं. त्याच्यावरती कोणताही कोणताच राजकीय पक्ष बोलत नाही. म्हणून आज मला या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूशी वाटतं, का म्हणून आम्ही मतदान करावं? काय गरज आहे आम्हाला मतदान करायची? पण एका दृष्टिकोनातून वाटतं की मतदान करणं हा आपला अधिकार आहे. मतदान करणं हा आपला अधिकारच नाही तर आपला हक्कच आहे आणि तो बजवावाच. पण काय करणार, आमच्या ज्या काही मुद्दे आहेत ते राजकीय पक्षाचे लोक उपस्थित करतच नाहीत. मग कधीकधी प्रश्न पडतो की आम्ही voting का म्हणून करावं? तर मित्रांनो, आपण जर बोईसरवरून तारापूर या ठिकाणी गेलं तर रोड तर भरपूर चांगला बनवला आहे, पण या ठिकाणी दररोज नव्हे तर हप्त्यामध्ये एक तो दोन दिवस ॲक्सिडेंट होत असतात. या ठिकाणी स्पीड ब्रेकर रोडवरती लावलेले नाहीत. तोच त्रास इथल्या स्थानिक मोटरसायकल चालकांना, कार चालकांना, अनेक वाहन चालकांना होत असतो. स्पीडचं लिमिट नसल्याकारणाने ॲक्सिडेंट होत असतात. हाच त्रास सर्वात धोकादायक ठरतो. रिक्षा चालकांच्या हितासाठी राजकीय पक्षातील लोक का उभे राहत नाहीत? रिक्षा चालक काय मतदार नाहीत? रिक्षा चालक काय भारताचे नागरिक नाहीत? हाच प्रश्न सामान्य रिक्षा चालकांच्या मनात पडतो. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ याच ठिकाणी थांबूया आणि हा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय Maharashtra.